झालं. आज आपण आलेलो आहे चिखली, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. हे शेतकरी बालू शिंदे यांनी 4 वर्षापूर्वी आपल्याकडून केशरचे रोपं नेली होती. कसे वाटले तुम्हाला बालू झाडं?
चांगले वाटले आपल्याला एकदम. केशर म्हणजे केशरच निघालं.
काय अशी भेसळ वगैरे, मिक्सिंग?
भेसळ काहीच नाही, पूर्ण केशरच झाड निघलेले याच्यामध्ये.
हो.
4 वर्षापूर्वी लावलेले होते.
4 वर्ष कंप्लीट झाली.
तर मग मागच्या वर्षीपासून माल निघायला लागला याच्यात.
तिसऱ्या वर्षीपासून.
हो.
काय रोगराई झाडाला, कुच्छा रोग वगैरे काही कुठं?
काही वाटलाच नाही. एक दोन असं समजा 1-2 टक्केवारी येते समजा. मग ते झाड तेव्हाच काढल्या गेलं पाहिजे.
तुमची लागवड किती बाय कितीवर येते?
आमची 10 बाय 5 वर लागवड आहे.
10 बाय 5 वर आहे का? हे बघ केशर आंबे अजून हार्वेस्टिंगला आलेले नाही आहे. आज हार्वेस्टिंगला टाइम येईल अजून.
अजून एक महिना लागणार, एक महिना लागणार.
हे बघा कसे कशा प्रकारे फ्रुटिंग आलेली झाडाला.
पेपर काढून दुसरा एक नको लावू. ते खाली बसून एकदम याच्याच निघत इथून बाहेर.
हे बघा
खाली बस.
कशा प्रकारे चांगल्यापैकी ओरिजिनल केशर. खात्रीचे रोपासाठी राज नर्सरी राजूर इथं संपर्क करा.